श्रावण सुरू होण्यास आता काही दिवसच शिल्लक आहेत. यंदा श्रावण महिना अकरा जुलैपासून सुरू होईल. श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित करणार असल्याने या महिन्यात आपण घरात शंकराची पूजा करतो, तसेच व्रत करण्यात येते. यामुळे घरात भक्तिमय सकारात्मक वातावरण असावे लागते. यासाठी आपल्या घराची स्वच्छता करणे अत्यंत महत्त्वाचे असते. घरातील अनावश्यक वस्तू काढून टाकाव्यात. तुमच्या घरात निरुपयोगी वस्तू ठेवल्या असतील तर त्या पॉझिटिव्ह एनर्जीत अडथळा निर्माण करतात. त्यामुळे श्रावण सुरू होण्याआधी तुमचे घर स्वच्छ करणे आणि घरातील नको असलेल्या वस्तू किंवा जुन्या तुटलेल्या वस्तू काढून टाकणे महत्त्वाचे आहे. पाहूयात घरात कोणत्या निकामी वस्तू ठेवू नयेत. सुकलेली, वाळलेली किंवा काटेरी झाडे. वाळलेली झाडे घरात नकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि वातावरण खराब करतात. वास्तूनुसार ही झाडे जीवनात समस्या तसेच अडथळा आणतात. विशेषतः वाळलेली तुळशीची झाडे घरातून ताबडतोब काढून टाकावीत. तुळशी, मनी प्लांट, कोरफड यांसारखी हिरवीगार ऑक्सिजन देणारी झाडे घरात लावा. यामुळे नोकरी आणि व्यवसायात प्रगतीचा मार्ग मोकळा होईल असे मानतात. तुटलेला, फुटलेला, खंडित मूर्ती. घरातील तुटलेल्या काचा, तुटलेली भांडी, खंडित मूर्ती किंवा तुटलेला लाकडी फर्निचरमुळे आर्थिक नुकसान, मानसिक ताण आणि नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. यामुळे वास्तुदोष वाढतात आणि देवी लक्ष्मीचा आपल्या घरातील वास नाहीसा होतो. तसेच जीवनात अडथळे येतात असे मानले जाते. तसेच देवाची तुटलेली किंवा खंडित झालेली, दुभंगलेली मूर्ती ताबडतोब नदीत विसर्जित करावी. शिवाय तुटलेली भांडी आणि तुटलेले आरसे देखील ताबडतोब बदला. असे केल्याने अधिक आर्थिक स्थैर्य येते आणि संपत्ती वाढते. जुना किंवा खराब झाडू. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुटलेला किंवा जुना झाडू घरात गरिबी आणि रोगांना आमंत्रण देतो. यामुळे नोकरीत अडथळा येतो, पैशाचा अपव्यय होतो आणि व्यवसायात नुकसान होते असे मानले जाते. वास्तुशास्त्र सांगते, दर शनिवारी किंवा अमावस्येला झाडू बदलावा. नवीन झाडू स्वच्छ ठिकाणी ठेवा. तसेच झाडूला पायांनी स्पर्श करू नका. एक्सपायर्ड औषधे आणि खराब झालेले अन्नपदार्थ. जुनी निरुपयोगी औषधे आणि कुजलेले धान्य घरात आजार, कलह आणि मानसिक थकवा निर्माण करतात. त्यामुळे घरात घरातून सुखशांती, समृद्धी नाहीशी होते. तसेच जुनी औषधे जी वापरत नाहीत ती फेकून द्यावीत. आपले स्वयंपाकघर देखील स्वच्छ असावे. जुने मसाले, तेल, पीठ इत्यादी किचनमधून काढून टाका आणि ताजे अन्न आणि वापरातील वस्तू घरात ठेवावे. फाटलेले जुने कपडे. फाटलेले कपडे घातल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि नकारात्मकता वाढते असे मानतात. जुन्या कपड्यांमध्ये प्रामुख्याने नकारात्मक ऊर्जा असते असे मानतात. त्यामुळे जुने कपडे दान करावेत. फाटलेले खराब कपडे ठेवू नयेत. श्रावणात महादेवाची पूजा करताना स्वच्छ कपडे घालावे. यामुळे देव प्रसन्न होतात व घरातील वातावरण देखील आनंदी राहते.
नकारात्मक किंवा हिंसक फोटो. घरात रडणाऱ्या मुलांचे, तलवारीचे, युद्धाचे दृश्याचे किंवा सिंह आणि वाघाचे पुतळे असलेले फोटो हिंसक ऊर्जेला जन्म देतात. हे फोटो करिअर आणि वैवाहिक जीवनात संघर्ष निर्माण करतात. या प्रतिमांऐवजी शिव-पार्वती, राधा-कृष्ण किंवा नैसर्गिक सौंदर्याचे चित्र लावावे. यामुळे मानसिक शांती आणि कौटुंबिक समृद्धी येते. जुन्या, खराब झालेल्या, काम न करणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू. काम न करणारे टीव्ही, मिक्सर, घड्याळ, मोबाईल इत्यादींमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या वस्तू तुमचा वेळ, ऊर्जा आणि पैसा खराब करतात. त्यामुळे त्या वस्तू दुरुस्त करून घ्या किंवा विकून टाका. यामुळे तुमच्या कारकिर्दीतही सकारात्मक बदल होतील. बंद पडलेली घड्याळे. बंद पडलेल्या घड्याळामुळे जीवनाची प्रगती थांबते. यामुळे नोकरीत बढती, नवीन संधी आणि उत्पन्न कमी होते. बंद पडलेले घड्याळे दुरुस्त करा किंवा घरातून काढून टाका. शुभवेळी नवीन घड्याळ बसवल्याने जीवनात वेळेचे संतुलन निर्माण होते व गोल्डन टाईम सुरू होऊ शकतो.